H I V AIDS म्हणजे काय? एच आय व्ही म्हणजे काय, AIDS म्हणजे काय? तर एच आय व्ही म्हणजे ह्युमन इम्युनो डेफिशियन्सी व्हायरस. हा एक व्हायरस आहे, जसे बाकीचे व्हायरसेस असतात, म्हणजे एक हा विषाणू आहे, तर त्याचं हे एक इन्फेक्शन आहे जे माणसाला होत असतं. तर H I V infection H I V infection झालं म्हणजेच तुम्हाला AIDS झाला असा नाही आहे. जेव्हा एच आय व्ही इन्फेक्शन होतं त्याच्यानंतर AIDS एड्सचा पूर्ण अर्थ काय आहे तर ॲक्वायर्ड इम्युनो डेफिशियन्सी डिसीज किंवा सिंड्रोम. तर हा जो एक आजार आहे, हा आजार आहे आणि हे इन्फेक्शन आहे. तर इन्फेक्शनपासून आजारापर्यंत जायला दहा ते बारा वर्ष लागतात क आणि त्यामुळे इन्फेक्शन आहे म्हणजेच तुम्हाला AIDS आहे असं नाही. एड्समध्ये काय होतं की माणसाची पूर्ण प्रतिकारशक्ती संपून जाते, त्यामुळे छोटे छोटे जे इन्फेक्शन्स असतात ज्याला आपण फाईट करतो, आपली इम्युनिटी सिस्टीम फाईट करते, तर ते आजार खूप जास्त प्रमाणात होतात. वेगवेगळ्या प्रकारचे fungal infections, pneumonia, T B हे सुपर इन्फेक्शन्स होतात आणि त्यामुळे शरीर पूर्ण कमजोर होऊन मृत्यू मृत्यूला सामोरं जावं लागतं. आणि एच आय व्ही इन्फेक्शन म्हणजे काय, तर हा जो व्हायरस आहे, हा जो विषाणू आहे, तर हा ज्या सेल्सवर ज्या सेल्सला इन्फेक्शन क्रिएट करतो शरीरामध्ये ते आपले हेल्पर टी सेल्स असतात. आपल्या इम्युनिटीमध्ये दोन प्रकारचे सेल्स असतात, त्याच्यापैकी हा एक सेल आहे की हे helper T cells T cells काय करतात, आपल्या शरीरात इम्युनिटी तयार करतात. इम्युनिटी तयार करायची वेगवेगळ्या मेकॅनिझम्स आहेत, त्यामध्ये इन्फेक्शन झाल्यानंतर माहिती देणारे हे टी सेल्स असतात की हां आता शरीरामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे, मग बाकीचे जे सेल्स असतात इम्युनिटी सिस्टीममधले ते जाऊन मग त्या इन्फेक्शनसोबत लढतात, त्या जीवाणू विषाणूंसोबत लढतात. तर एच आय व्ही हा एक असा व्हायरस आहे की तो जो माहिती देणाराच टी सेल्स असतो तर त्यालाच ते इन्फेक्ट करतात. म्हणजे ते शरीरात इम्युनिटी सिस्टीम अशा प्रकारे हळूहळू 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 कमी होत जाते आणि जेव्हा शरीरातले पूर्ण टी सेल्स संपून जातात तेव्हा हा आपल्याला AIDS होतो. तर हे आपल्याला कळलं असणार की एच आय व्ही म्हणजे काय, इन्फेक्शन म्हणजे काय आणि AIDS म्हणजे काय. एच आय व्ही इन्फेक्शन झाल्यानंतर जर आपण त्याला लागलीच त्याचं निदान केलं आणि जर आपण ट्रीटमेंट चालू केली तर अगदी नॉर्मल लाईफ आपण सगळेजण जगू शकतो आणि त्याला आपण कंट्रोल करू शकतो, त्या इन्फेक्शनला आपण प्री कंट्रोल करू शकतो. पूर्णपणे एच आय व्ही बरं होणारं आणखीन ट्रीटमेंट निघालेलं नाही आहे की पूर्णपणे ते जंतू मरतील असं नाही, ते शरीरात राहतील, पण त्याला मल्टिप्लाय होण्यापासून रोखण्यासाठी बरेच मेडिसिन्स अवेलेबल आहेत. तर जर आपण लगेचच ट्रीटमेंट घेतली तर त्याला आपण कंट्रोल करू शकतो आणि नॉर्मल लाईफ जगू शकतो.
नंतर आता आपण बघणार आहोत की हे एचआयव्ही होतं कसं, कशामुळे होतं. आता तो आजार आहे त्याच्याकडे आपण त्याला पूर्णपणे बरं करू शकत नाही, म्हणून मग आता आपल्या हातात काय आहे की तो होऊ नये म्हणून काळजी घेणं आणि झालं तर लगेच ट्रीटमेंट करणं. तर कशामुळे होतो, याचे मोड्स ऑफ ट्रान्समिशन काय आहे? तर सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे की हे ब्लड ट्रान्समिटेड डिसिजेस आहे. म्हणजे H I V infected blood जर दुसऱ्या ब्लडसोबत कॉन्टॅक्टमध्ये आलं तर रक्तातून रक्त मिक्स झालं की एचआयव्ही इन्फेक्शन हे पसरू शकतं. पसरू शकतं म्हणजे कसं, त्याच्यातही प्रतिकारशक्ती काम करते. जर प्रतिकारशक्तीने ते ते नाहीसे झाले तर तुम्हाला होणार पण नाही. म्हणून ते डिपेंड्स की तुम्हाला किती प्रमाणात ते इन्फेक्शन झालं आहे, ज्या जे ज्यांच्यापासून इन्फेक्शन झालं आहे त्यांचा व्हायरल लोड किती आहे, हे वेगवेगळ्या गोष्टींवर डिपेंड करतं. मग अशा परिस्थिती कधी उद्भवतात? मेडिकल फील्डमध्ये डॉक्टर, स्टाफ, नर्स यांचा सतत पेशंटसोबत कॉन्टॅक्ट येत असतो, त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही की कुठले patients H I V infected आहे आणि कुठले नाही. म्हणूनच डॉक्टर्स हा आजार एकमेकांपासून एकमेकांना पसरू नये, एका पेशंटचा दुसऱ्या पेशंटला होऊ नये म्हणून आपण प्रत्येक ऑपरेशनच्या आधी, डिलिव्हरीच्या आधी, ॲडमिशनच्या वेळेस एचआयव्ही टेस्ट करतो. तसंच नीडल प्रिक्स आहेत, त्याच्यातून हा पसरू शकतो. ब्लड ट्रान्सफ्युजन्स आहेत, म्हणजे जर रक्त द्यावं लागलं कधी इमर्जन्सीमध्ये खूप जास्त प्रमाणात ब्लडचे बॉटल्स लावाव्या लागल्या तरीसुद्धा हे इन्फेक्शन व्हायची शक्यता असते. होतच असं नाही, शक्यता असते. नंतर मग आणखीन काय होतं बरं, तर आपण टॅटू काढतो, टॅटूच्या वेळेस पण जर त्या needles person to person change नाही केल्या, चांगल्या ठिकाणी जर तुम्ही टॅटू नाही काढला आणि सेम तोच प्रोब किंवा तीच नीडल जर प्रत्येकाला वापरल्या गेली तर इन्फेक्शन पसरायची भीती आहे. कान टोचण्यासाठी पण जी नीडल असते ती प्रत्येक वेळेस चेंज झाली पाहिजे, तुम्ही जर बाहेर ठिकाणावरून कान टोचून घेत असाल तर. आणि दाढी वगैरे करताना पण जे ब्लेड्स आपण वापरतो तर ते प्रत्येकाने प्रत्येकाचे असे वेगळे वापरल्या गेले पाहिजे, सलूनमध्ये म्हणा किंवा घरी म्हणा. तर आहे ब्लड ट्रान्समिटेड हा डिसीज आहे, अशा प्रकारे हा ट्रान्समिट होऊ शकतो. इन केस जर काही आपल्याला असं वाटलं की अनसेफ झालेलं आहे किंवा नकळत काही झालेलं आहे की टॅटू काढताना म्हणा किंवा ब्लड लावताना म्हणा किंवा निडल प्रिक्स म्हणा, तर अशा वेळेस आपण आपली टेस्ट करून घेऊ शकतो. एचआयव्ही इन्फेक्शन झाल्यानंतर लगेचच टेस्ट पॉझिटिव्ह येत नाही, त्याला साधारणपणे दोन ते तीन महिने जाऊ द्यावे लागतात. त्याच्यामुळे लगेच एक टेस्ट केल्याने हा रिपोर्ट समजत नाही, तर परत ती टेस्ट करावी लागते. नंतर नेक्स्ट Mode of transmission आहे सेक्शुअली ट्रान्समिटेड. हा डिसीज सेक्शुअली ट्रान्समिटेड आहे. म्हणजे कसं, तर हे जे एच आय व्हीचे जंतू असतात ते व्हजायनल सिक्रिशन्समध्ये असतात, सिमेनमध्ये असतात, ट्रा रेक्टल सिक्रिशन्समध्ये असतात. मग जेव्हा जेव्हा संबंध राहतात त्यावेळेस हे जंतू एकमेकांपासून दुसरीकडे पसरू शकतात. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा रूट ऑफ ट्रान्समिशन आहे सेक्शुअली ट्रान्समिटेड. त्यामुळे ह्या एरियावर आपल्याला काम करणं खूप खूप आवश्यक आहे. याच्यासाठी जागरूकता होणं आवश्यक आहे आणि याच्याबद्दल माहितीसुद्धा असणं आवश्यक आहे. ब्लड ट्रान्समिशन हे कमी पर्सेंटेजमध्ये आहे कम्पेअर टू सेक्शुअली ट्रान्समिशन. तर याच्यामध्ये मग कसं होऊ शकतं, तर सेफ सेक्स जर असेल, सेफ सेक्स म्हणजे सिंगल पार्टनरसोबत संबंध राहतात आहे आणि व्हजायनल सेक्स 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 राहत असेल तर एच आय व्ही होण्याचे चान्सेस अगदी नगण्यच आहेत. पण अनसेफ सेक्स जर असेल, मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स आहेत, एका व्यक्तीपेक्षा जास्त जणांसोबत संबंध राहत असतील किंवा अदर रूट्स ऑफ सेक्स आहेत, जसे ट्रान्स ओरल सेक्स आहे, ट्रान्स रेक्टल सेक्स आहे, अशा प्रकारचे जर सेक्स असेल तर त्याच्यात हे जास्त होण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात मेन म्हणजे मल्टिपल सेक्स पार्टनर जर असेल आणि जर तुम्हाला माहितीच नसेल की बा तुम्हाला एच आय व्ही झालेला आहे, तर एका पार्टनरपासून दुसऱ्या पार्टनरकडे हा पसरू शकतो. आणि याचा मेन प्रॉब्लेम आहे की हा हे इन्फेक्शन झाल्यानंतर तुम्हाला काही सिम्पटम्सच दिसत नाही, बरेच दिवस बरेच वर्ष कधी कधी हे सिम्पटम्स तुम्हाला दिसत नाही. त्याच्यामुळे हे आहे की नाही आहे हे टेस्ट केल्याशिवाय कधीही आपण सांगू शकत नाही. नंतर नेक्स्ट ट्रान्समिशन आहे की व्हर्टिकल ट्रान्समिशन. व्हर्टिकल ट्रान्समिशन म्हणजे आईकडनं बाळाला. जर गर्भवती माता हिला जर इन्फेक्शन झालेलं असेल, कुठल्याही प्रकारातून असू द्या, तर ते इन्फेक्शन बाळाला ट्रान्समिट होऊ शकतं. ती गरोदर असताना सुद्धा आणि डिलिव्हरीच्या वेळेस व्हजायनल सिक्रेशन्समधून, ब्लडमधून हे ट्रान्समिशन बाळाला होऊ शकतं. त्यामुळे कंपल्सरी हा एक रूल आहे गव्हर्मेंटचा की प्रेग्नन्सीमध्ये पेशंटचा आणि तिच्या हजबंडचं हे H I V testing compulsory झालंच पाहिजे. त्यामुळे बरेचदा आपण जेव्हा एच आय व्ही टेस्ट करतो तेव्हा आपल्याला भीती वाटते, नाही मला नाही आहे, मला नाही आहे, परंतु हे आपल्या नवजात शिशूसाठी आहे, त्याच्यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे आणि हे टेस्टिंग सगळ्यांनी अगदी न घाबरता करून घ्यायचं आहे. कारण जर टेस्ट पॉझिटिव्ह आली तर त्यासाठी बाळाला ते ट्रान्समिट होऊ नये म्हणून खूप सर मेडिस मेडिकेशन्स अवेलेबल आहे, औषधं अवेलेबल आहे, ती जर घेतली आणि योग्य रीतीने जर फॉलोअप केला, डिलिव्हरी केली तर बाळाला एच आय व्ही होत नाही.
आणि डिलिव्हरीनंतरसुद्धा ती काळजी घ्यावी लागते. डॉक्टर सांगतील त्या हिशोबाने जर काळजी घेतली, बाळाला प्रोफायलॅक्टिक मेडिकेशन्स दिले तर बाळाला एचआयव्ही होत नाही. अशा कितीतरी केसेस आम्ही बघितलेल्या आहे की आईला वडिलांना एचआयव्ही आहे पण जन्मलेल्या बाळाला ते नाही आहे आणि पुढे जाऊन पण परत परत आपण ते टेस्ट करतो पाचव्या वर्षी, दहाव्या वर्षी, तर त्याच्यात फॉलोअपमध्ये सुद्धा बाळाला झालेलं नाही आहे. त्यामुळे करोडो रुपयांचा प्रोजेक्ट गव्हर्नमेंट चालवते आहे फक्त याच्यासाठी की आपल्या देशातील प्रत्येक नागरिक हा एचआयव्ही फ्री असावा आणि जर तो इन्फेक्ट झाला तर त्याची लवकरात लवकर त्याचे निदान व्हावे आणि त्याची ट्रीटमेंट चालू व्हावी. हे निदान फ्री ऑफ कॉस्ट आहे, ही ट्रीटमेंट फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण तुम्हाला ती घ्यायची आहे. तर हे झालं व्हर्टिकल ट्रान्समिशन. नंतर नेक्स्ट आहे की ब्रेस्ट फिडिंग. ब्रेस्ट फिडिंगमधून सुद्धा आईकडनं बाळाला इन्फेक्शन जाऊ शकतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये आप इंडिया हे डेव्हलपिंग कंट्री आहे, आपण गरीब देश आहोत, त्यामुळे आपल्या भारतामध्ये ब्रेस्ट फिडिंग सांगतात. अलॉंग हे चॉईस देतो आपण पेशंटला की तुम्ही एक तर ब्रेस्ट फीड करा किंवा मग टॉप फीड करा, मिक्स फिडिंग नाही. टॉप फीड जर केलं तर तुम्हाला तेवढी हायजीन मेंटेन ठेवावं लागेल, ते विकत घ्यावे लागणार, हे सगळं करावं लागणार. आणि ब्रेस्ट फिडिंग जर केलं तर मग काय काळजी घ्यायची, कसं करायचं, कोणतं प्रोफायलॅक्टिक मेडिकेशन बाळाला द्यायचं, हे सगळं ए आर टी सेंटर्सवर काउन्सिलिंग केलं जातं आणि त्यानुसार हे ठरवलं जातं.